सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे घोडाचुडी शिष्याला सांगात देणे एक वेळेस स्वामी किश्किन पर्वताकडून रस्त्याने जात असताना घोडाचुडीचे एक शिष्य उत्तर पंथाकडून किशकिन पर्वताकडे जात असताना रस्त्यामध्ये भेट झाली मग त्याने स्वामींना विचारले देव हो आपण कुणीकडून येत आहात हो कुणीकडे जात आहात तेव्हा स्वामींनी त्यांना आम्ही उत्तरापंथाकडे म्हणजे मध्य प्रदेशाकडे जात आहो तसे सांगितले मग त्याने स्वामींना विनविले देवा माझ्यासोबत आंध्र प्रदेशात असलेला विवेक देश किशकिन पर्वतावर चला तिथे मोठी मंदिरे आहेत अनेक आहेत तिथे आमचे गुरु घोडा चुडी आहेत छोटी व मोठी जंगले आहेत एवढेच नाही तर घोड्या एवढी वानरे आहेत स्वामींना तिथे जाण्याची इच्छा झाली स्वामींना त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला व स्वामी त्याच्यासोबत राहू लागले स्वामी आधी भिक्षा मागून आल्यावर मग स्वामींना विचारून घोडाचुडीचे शिष्य चाटणी म्हणजे जात असे बरेच दिवस चाले। एक दिवस झाले एक एका गावाला स्वामी अगोदर करून आले आज घोडाचुडीच्या न विचारताच भिक्षेला गेले एका बाईने त्यांचे सामर्थ्य पाहण्यासाठी चुली जत असलेली पिठल्यासारखी घट व आंबट पेस अशी गरमागरम पळीभर अंबील त्यांच्या हातावर टाकली घोडाचुडीच्या शिष्यांनी हातावर टाकलेली भिक्षा तिथेच चाटली व हात कळचणीला कुसला आणि एका क्षणात आग लागली सगळा गाव जळू लागला संपूर्ण गाव जळेपर्यंत पाहत होते नंतर जीवनामध्ये खूप मोठे काम केल्यासारखे हसत हसत स्वामींपाशी आले आणि स्वामींना म्हणाले देव हो हा एवढा कल्ला गडबड गोंधळ कशाचा माहीत आहे का तुम्हाला स्वामींनी दृष्टीनेच विचारले की काय झाले तेव्हा ते, ते म्हणतात एका बाईने खोडसाळपणे जाणून बुजून गरम गरम आंबिल आमच्या हातावर टाकले आम्ही चाटणी केली व हात वळचणीला पुसला त्यामुळे हा गाव जळत आहे पहा ना तुम्ही पण पहा यावर स्वामी म्हणतात एवढी मोठी माणसांची हत्या केली तरी तुम्हाला थोडे सुद्धा वाईट वाटले नाही आणि खूप मोठा आनंद झाल्यासारखे हसत आहात साय आता आम्ही तुमच्या सोबत येणार नाही असे स्वामीनारास झालेले घोडाचुडीच्या शिष्याच्या लक्षात आल्यामुळे ते स्वामींना कधीच विसरत नव्हते दुर्लक्ष करीत नव्हते पण एक दिवस स्वामी दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत उदास होतील घोडाचुडीच्या शिष्यांसारखे सोडून जातील असे कोणतेच तसंत कर्म करू नये मुंगीचे सुद्धा वैर चिंतू नका असे सांगणारे स्वामी गाव जळत तसं पाहून व त्याबद्दल कुठलाच पश्चाताप नाही हे पाहून घोडाचोडी शिष्याला तसं निधान दिले म्हणून अशी विनाकारण हिंसा करू नये हाच आदर्श व आपल्याकडे असलेल्या सामर्थ्याचा विद्येचा असा गैरवापर करू नये दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका